आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वडगाव येथील विद्यार्थिनींनी फलक लेखनातून दीपावली शुभेच्छा. दिगंबर अहिरे यांचे विद्यार्थ्यांनी घेतले गुण. मोक्षायनी विद्यालय वडगाव येथील वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डचे मानकरी, प्रत्येक सामाजिक कार्यात सहभागी असणारे कलाशिक्षक दिगंबर अहिरे यांच्या कलेची जादू विद्यार्थ्यांनी अवगत करून दीपावली निमित्त विद्यालयाचे आदर्श मुख्याध्यापक NM Pawar यांचे मार्गदर्शनातून इयत्ता सातवीतील विद्यार्थिनी काव्या संदीप शेवाडे, उन्नती अशोक शेवाडे, मयुरी सोमनाथ खैरनार, अंजली शरद खैरनार, भाग्यश्री मोहन खैरनार या विद्यार्थिनींनी सुबक खडूच्या सहाय्याने रेखाटन करून समस्त कसमादेवासियांना या निमित्ताने शुभेच्छा दिल्यात. दिगंबर अहिरे कलेचे जादूगर असून त्यांचे रेखाटन मोबाईलमध्ये कैद केल्याशिवाय अनेकांना चैन पटत नाही आणि असा कलाप्रेमी बागलाण तालुक्यातील मुंजवाड गावातील असून यामुळे मुंजवाड गावाबरोबर बागलाण तालुक्याचे नाव उत्कृष्ट फलक लेखनामुळे नावलौकिक मिळाले आहे. दिगंबर अहिरे यांनी आपल्या हातून उत्कृष्ट तरुण तरुणी कलाकार तयार होत असल्यामुळे आपण इतके दिवस केलेले कष्ट खरंच सार्थकी ठरत असल्याचे त्यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. येणाऱ्या काळात शेकडो दिगंबर अहिरे तयार करण्याचे स्वप्न त्यांनी बाळगले असून ते पूर्ण करण्यासाठी महात्मा फुले शिक्षण संस्था संचालित मोक्षायनी विद्यालयाच्या माध्यमातून जीवाचे रान करत आहेत. बागलाण वृत्तांताच्या माध्यमातून फलक रेखाटन वाचकांपर्यंत पोहोचविण्यासाठी सदैव सहकार्य मिळत आहे. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक गणेश बागुल.